राज्यातल्या अंगणवाडी सेविकांनी आज आपल्या विविध मागण्यांसाठी मुंबईतल्या आझाद मैदानात ठिय्या आंदोलन केलं. वाढीव वेतन, सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि निवृत्ती वेतन या त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत. या मागण्यांसाठी आग्रही असलेल्या Anganwadi Sevika आज दुपारी आझाद मैदानाबाहेरील महापालिका मार्गावर मोठ्या संख्येनं दाखल झाल्या आणि त्यामुळे त्या परिसरात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. राज्यातल्या अंगणवाडी सेविकांचं आपल्या मागण्यांसाठीचं हे आंदोलन जवळपास एक महिन्यापासून सुरू आहे, पण राज्य सरकारनं त्या आंदोलनाची दखल न घेतल्यानं Anganwadi Sevika आज आझाद मैदानावर दाखल झाल्या होत्या. या अंगणवाडी सेविकांच्या शिष्टमंडळानं आज रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या वर्षा या निवासस्थानीही भेट घेतली, परंतु शिष्टमंडळ आणि मुख्यमंत्र्यांमधली बैठक ही निष्फळ ठरल्याची माहिती आहे. दरम्यान अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांबाबत कोणताही तोडगा निघालेला नाही, त्यामुळे अंगणवाडी अंगणवाडी सेविकांनी संप सुरूच ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
मानधनवाढीबद्दल अक्षरशः ते विषय पूर्णपणे टाळतायत आणि मानधनवाढीबद्दल पूर्ण नकारात्मक भूमिका घेत आहेत. त्यामुळे आम्ही कृती समितीने एकमताने हा निर्णय घेतलेला आहे की एक महिना हा पूर्ण झालेला आहे संपाला, तरी सुद्धा संप अजूनही आम्ही मिटवायला तयार नाही. आमच्या महिला मिटवायला तयार नाहीत. आझाद मैदानावर अजूनही त्या बसून आहेत. ठिय्या आंदोलन सुरू आहे आणि त्यांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे महिलांनी की जोपर्यंत भरीव मानधनवाढ होत नाही तोपर्यंत आम्ही अजिबात संप मागे घेणार नाही.
मुख्यमंत्र्यांची जी चर्चा आहे निष्फळ ठरलेली आहे. जो महत्त्वाचा मुद्दा मानधनवाढीचा होता त्यांनी त्यावर काही भाष्य केलेलं नाही आणि त्यामुळं मी एवढंच सांगू इच्छितो की मी या ठिकाणी जो महाराष्ट्रात संप सुरू आहे, आज एकतीसवा दिवस आहे, तो संप पुढे चालू राहणार. दोन तीन अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी आम्ही क्लिअर केलेल्या आहेत. मागच्या अठ्ठावीस फरवरीला जी काही बैठक झाली त्यामध्ये काही ग्रॅज्युटी आणि पेन्शन आणि इतर मागण्यासंदर्भात जे काही चर्चा झाली होती त्या संदर्भामध्ये देखील आम्ही चर्चा केली.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.